शिक्षकांच्या मागणीसाठी आमदारांची जिल्हा परिषदेत धाव. नांदेड जिल्ह्यातील हदगाव हिमायतनगर तालुक्यातील अनेक शाळांमध्ये शिक्षकांची रिक्त पदे आहेत. त्यामुळे विद्यार्थ्यांची मोठी अडचण होते. या शाळेमध्ये तात्काळ शिक्षकांची पदे भरावी या मागणीसाठी आमदार माधवराव पाटील यांनी थेट जिल्हा परिषदेच्या सीईओच्या दालनात गाठले. पालकांना घेऊन आमदार पाटील सीईओंची भेट घेत तात्काळ शिक्षकांची पदे भरण्याची मागणी केली. तसेच जिल्हा परिषदेच्या अंतर्गत असलेल्या इतर कर्मचाऱ्यांच्या अपुऱ्या संख्येकडे आमदारांनी अनेक विभाग प्रमुखांना यावेळी धारेवर धरले. दरम्यान, गोरगरिबांच्या मुलांचे शैक्षणिक वर्ष वाया जाऊ नये यासाठी समस्येवर तात्काळ तोडगा काढण्याचे आश्वासन सीईओने दिल्याचे आमदारांनी सांगितले.
आणि ग्रामीण भागातल्या काही समस्या असतात, त्या संदर्भामध्ये सन्माननीय सी ओ मॅडमला भेटण्यासाठी आलो होतो. समस्या त्याच्यामध्ये शिक्षकांच्या जे रिक्त पदं आहेत हदगाव हिमायतनगर तालुक्यामध्ये, त्या ते पदं तात्काळ भरण्यात यावं, कारण काही शाळेला त्या ठिकाणी कुलूपसुद्धा लावली, कारण कुलूप लावण्याची परिस्थितीच आहे, कारण लोक त्या ठिकाणी गोरगरिबांचे लेकरं शिकतात आणि शून्य शून्य शिक्षक त्या ठिकाणी शिक्षकच नसेल तर त्या मुलांच्या वडिलांनी किंवा पालकांनी काय करायचं? त्यामुळे ते समस्या घेऊन आज या ठिकाणी आलो होतो आणि सी ओ मॅडमला सांगितलं की ज्या ज्या हदगाव हिमायतनगरमध्ये शाळेची समस्या आहे त्या ठिकाणी तात्काळ शिक्षकांची उपलब्धता करून द्या.